SANGLI Lok Sabha मतदारसंघासाठी उद्या सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळात मतदान होणार आहे. यासाठी सकाळीच विधानसभा मतदारसंघातून 1830 कर्मचाऱ्यांची पथके मतदान यंत्रासह अन्य साहित्य घेऊन मतदान केंद्रात गेली. SANGLI लोकसभेसाठी 1830 मतदान केंद्रांवर 10,772 कर्मचारी नियुक्त आहेत. SANGLIतील तरुण भारत स्टेडियममधून आज सकाळी सदरचे कर्मचारी हे साहित्य घेऊन दुपारी मतदान केंद्रावर दाखल झाले. सदरचे कर्मचारी आणि साहित्य नेण्यासाठी ST महामंडळाच्या 350 बसेस, मिनी ट्रॅव्हलर आणि 22 छोट्या 122 गाड्या तैनात केल्या. SANGLI लोकसभेसाठी 20 उमेदवार रिंगणात असून 18,68,174 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जिल्ह्यात SANGLI लोकसभा मतदारसंघात मिरज, SANGLI, पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ आणि जत या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा या 2 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. SANGLI लोकसभेसाठी 9,15,026 स्त्री तर 9,53,024 पुरुष मतदार आहेत. व्होटर स्लिप वाटप पूर्ण झालेलं आहे. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी आपला बहुमोल मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकटीकरणासाठी हातभार लावावा असं आवाहन जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी केलं आहे.
सर्वांना नमस्कार. उद्या 7 तारीख रोजी SANGLI जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे. त्याच्यासाठी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज साहित्य वाटप करण्यात येत आहे. सर्व जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाकडनं सर्व अरेंजमेंट्स करण्यात आलेली आहे. फ्री, फेअर आणि पीसफुल इलेक्शन्स कंडक्ट करण्यासाठी आम्ही सुसज्ज आहे. सो मी याद्वारे सर्व मतदारांना मोठ्या प्रमाणात आवाहन करतो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येतला उद्या येऊन आपला आपला मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करावा आणि लोकशाहीच्या बळकटीकरण करण्यामध्ये आपण मोलाचा सहभाग द्यावा. Thank you.
Sir, किती एकूण मतदान केंद्र किती आहेत, कर्मचारी?
जवळपास आज SANGLI 44 SANGLIमध्ये 1830 मतदान केंद्र आहे. तर एकंदरीत मिळून जवळपास 10,000 स्टाफची आपण नेमणूक करण्यात आलेली आहे. सगळ्यांची योग्य रीतीने ट्रेनिंग करण्यात आलेली आहे. So we are hopeful that की आम्ही फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट आणि पीसफुल इलेक्शन कंडक्ट करू.
मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी काय?
येस, आता मतदानाच्या टक्केवारी वाढण्यासाठी आपण सर्वांकडनं आवाहन करण्यात येत आहे. आपण मोठ्या प्रमाणातला संकल्पपत्र देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर SMS आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा लोकांना आपण संबोधन केलेली आहे. आपला आयकॉन्स जिल्ह्याच्या आयकॉनच्या मार्फतसुद्धा आम्ही करण्यात आलेली आहे. याद्वारे मी पुन्हा सर्व मतदारांना आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात येऊन तुम्ही करावा आणि त्याचबरोबर कोणताही सोशल मीडियावरती कोणी आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये आणि दोन ग्रुप्समध्ये तणाव निर्माण होईल किंवा त्यांची पीस डिस्टर्ब होईल असं कोणताही कृत्य कोणी करू नये. याच्यावरती आम्ही सगळ्यांनी वॉच करतो आहे. सर्वांनी त्याच्याबद्दल थोडं काळजी घ्यावी आणि त्याचबरोबर मतदान केंद्राच्या आतमध्ये 100 मीटरच्या आतमध्ये कोणी मोबाईल फोन घेऊन जाऊ नये आणि सर्वांनी आपला पीसफुल मॅनरमध्ये सर्वांनी करावा आणि निर्भयी आणि निष्पक्ष वातावरणामध्ये आम्ही इलेक्शन कंडक्ट करतोय. सगळ्यांचं पुन्हा आवाहन आहे, सर्वांनी येऊन करावं.
सर, सध्या उष्णतेची तीव्रता आहे, त्यासाठी काय मतदान प्रक्रियेवर काहीतरी योजना?
आपण हीट मिटिगेशन मेजर्समध्ये प्रत्येक पोलिंग केंद्रामध्ये पुरेशी व्यवस्थातला ड्रिंकिंग वॉटर आपण उपलब्ध करून देतो आहे. त्याचबरोबर जिथे जिथे सावली नाही आहे तिथे सावलीचं शेड आपण अरेंज करतो आहे. आणि त्याचबरोबर काही मतदान केंद्रामध्ये वेटिंग हॉलची पण आपण करतो आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्रामध्ये आपल्याकडे सुसज्ज असा आहे असा एक फर्स्ट एड किट आणि आपल्याला आरोग्य विभागाचा कर्मचारी पण ठेवणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे जे दिव्यांग असतील, गरोदर माता असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असेल तर त्यांना सेपरेट क्यू केलेली आहे. जर जास्त असेल तर त्यांना विदाऊट क्यूसुद्धा आपण त्यांना आतमध्ये पाठवण्यासाठी सगळ्यांना सूचना करण्यात आलेली आहे. सो हीट मिटिगेशन करण्यासाठी सर्व मेजर्स आपण करण्यात आलेली आहे. आणि याप्रमाणे मी पुन्हा सर्व मतदारांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येला उद्या येऊन आपण मतदान करावा. Thank you. Jai Hind.
Bureau report, SBN Marathi, Sangli.